नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण सोया वडीचा वडीचे आपण पॅनकेक बघणार आहोत. सोया वडी ही सोया वडी किंवा सोया चंक आपण म्हणतो. तर सोया चंकमध्ये भरपूर प्रोटीन असतं. तर आपण त्याचे वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत. तर आज मी सोया चंकचे छान असे पॅनकेक तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग, खूप छान होतात. तर कसं करतात आणि त्याची कृती काय आहे, कशी करायचं ते आपण बघूया.
आपण सोया चंकपासून नाश्ता बनवणार आहोत. तर इथं मी सोया चंक घेतलेले आहेत आणि सोया वडी आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर आपण हा सोया चंक आणि टोमॅटो आपण एक दहा मिनिटासाठी कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. तर मी दहा मिनिटं शिजवून घेतलेला आहे आणि आता टोमॅटो आणि सोयाच्या सोयावडी आपण आता मिक्सरमधनं पेस्ट करून घेणार आहोत. तर आपण तर आपण ही पेस्ट आपण काढून घेतलेली आहे मिक्सरवरून. तर आता आपण हे आपण एका पातेल्यात काढून घेऊया किंवा बाउलमध्ये काढून घेऊया. तर मी पातेल्यात काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ एक कप घालून घेऊया. गव्हाचं पीठ मी घालून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेऊया. तर मी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. मी जिरे घालून घेतलेले आहेत. आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि हे आता हातानं आपण मिक्स करून घेऊया. तर मी मी हातानं मिक्स करून घेतलेलं आणि असं छान असं डोशासारखं पातळ असं पीठ मी हातानं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं एक अर्धा कप ताक घालणार आहोत आंबट. तर मी यामध्ये आंबट ताक घालून घेतलेलं आहे. तुम्हाला आंबट ताक नको असेल तर तुम्ही घालू घातलं नाही तरी चालेल. तर मी थोडंसं आंबटपणा येण्यासाठी आणि आपला डोसा छान होण्यासाठी मी ताक घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण खिसलेलं गाजर घालून घेऊया. तर मी खिसलेलं गाजर घालून घेतलेलं आहे. आता अर्धा आपण आता आपण एक अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर हिरवी मिरची चिरून तुम्ही घालू शकता.
तर मी एक अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता आपण हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया छानपैकी. तर हे आपलं पीठ रेडी आहे. आपण नंतर एक दहा मिनटं आपण हे त्याला रेस्ट करायला सोडूया आणि त्याच्यानंतर आपण थोडीशी ह्याच्यावरती कोथिंबीर घालून आपण डोसे घालून घेऊया. तर मी इथं तवा तापत ठेवलेला आहे आणि आता आणि हे बॅटर आहे, आपण दहा मिनटं रेस्टसाठी ठेवलं होतं. मी त्याच्यावरती कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपण थोडासा अर्धा अर्धा किंवा चिमूटभर सोडा, खायचा सोडा आपण घालून घेणार आहोत. तर चिमूटभर म्हणजे मी एक अर्धा अर्धा चमचा, अर्धा पण नाही पण पाव चमचा आपण म्हणू शकतो. तर पाव चमचा मी इथं सोडा घालत आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया छानपैकी. तवा तापलेला आहे, आपण आता त्याच्यावरती डोसा घालून घेऊया. तुम्ही घावन म्हणू शकता किंवा पॅनकेक म्हणू शकता, डोसा म्हणू शकता, काहीही म्हणू शकता. तर आपण असं छान पौष्टिक असा, कारण का न्यूट्रिशन न्यूट्रिशन असतात त्याच्यामध्ये, सोयाचंकमध्ये न्यूट्रिशन असतात, त्यामुळं आणि खूप हेल्दी असा डोसा किंवा घावन आपण म्हणू शकतो. तर आपण घालून घेणार आहोत. सोयामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात आणि आपल्याला ते आवश्यक असतात. तर असं आपण आता इथं घावन घालून घेतलेलं आहे. आता हे छान आपण भाजून घेणार आहोत. आपण हे झाकून ठेवलेलं आहे. आता छान वाफ काढून घेऊन आपण छानपैकी खरपूस आपण आता भाजून घेऊया. मी पलटी मारून घेतलेली आहे. खूप छान असं खरपूस भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. बघा, छान खरपूस भाजून घेतलेला आहे. अशी पलीकडची बाजूसुद्धा आपण खरपूस भाजून घेणार आहोत. तर असं छान असं घावन किंवा डोसा तयार आहे आपला, तुम्ही बघू शकताय. हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता. तर कसा वाटला माझा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जर हा हे घावन तुम्हाला आवडलं असेल तर नक्की घरी करून बघा. तर आणि कसं झालं आहे ते मला कमेंट करून सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छान रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.